आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. चिमुकल्या मुलीवरील अत्याचार प्रकरणानंतर मंगळवारी बदलापुरात झालेल्या आंदोलनानंतर पोलिसांनी अनेकांची धरपकड केली. या धरपकडीत आंदोलनात नसलेल्यांनाही पोलिसांनी पकडल्याचा आरोप आता होऊ लागलाय. भूषण दुबे नावाच्या तरुणालाही पोलिसांनी अशाच प्रकारे काहीही चूक नसताना पकडून थेट तुरुंगात टाकल्याचा आरोप त्यांच्या वडिलांनी केलाय. भूषणच्या जामिनासाठी त्याच्या वयोवृद्ध आजारी वडिलांची मात्र चांगलीच ससेहोलपट झाली आहे. बदलापूर पश्चिमेला राहणारा भूषण दुबे याच्या आईच्या डोळ्यांना मोतीबिंदू झाला असून त्यांचं ऑपरेशन करण्यासाठी डॉक्टरांची तारीख घेण्यासाठी म्हणून भूषण हा आईची फाईल घेऊन बदलापूरहून अंबरनाथला दवाखान्यात यायला निघाला होता. मात्र याच दरम्यान पोलिसांनी बदलापूर रेल्वे स्थानकात लाठीचार्ज केला आणि आंदोलक कात्रपच्या दिशेने पळत सुटले. या आंदोलकांची पोलिसांनी पाठलाग करून धरपकड केली. यातच भूषण दुबे यालाही पोलिसांनी पकडले. यावेळी भूषण याने पोलिसांना आपण आईची हॉस्पिटलची फाईल घेऊन डॉक्टरकडे ऑपरेशनची तारीख घेण्यासाठी जात असल्याचं सांगूनही पोलिसांनी त्याला न सोडल्याचा दावा भूषण याचे वयस्कर वडील कमताप्रसाद दुबे यांनी केला आहे. भूषण यांच्या अटकेची कोणतीही माहिती आम्हाला देण्यात आलेली नव्हती. भूषण याच्या एका मित्राने रात्री फोन करून आम्हाला याबाबतची माहिती दिली. यानंतर त्याला नेमकं कुठे ठेवलं आहे हे देखील आम्हाला पोलिसांकडून सांगितलं जात नव्हतं. अखेर भूषण हा भिवंडीला असल्याची माहिती आम्हाला मिळाली, असा दावा भूषण याचे वडील कमताप्रसाद दुबे यांनी केला आहे. भूषणच्या जामिनासाठी कमताप्रसाद दुबे हे गुरुवारी दिवसभर उल्हासनगरच्या न्यायालयात फेऱ्या मारत होते. मात्र या प्रकरणात पोलिसांनी आपलं म्हणणं न मांडू दिल्यामुळे भूषणचा जामीन होऊ शकला नाही. भूषण याचे वडील कमताप्रसाद दुबे यांना उच्च मधुमेहाचा त्रास असून त्यांच्या पायाचे दोन्ही अंगठे कापलेले आहेत. तशाच अवस्थेत दुबे हे आपल्या मुलाच्या जामिनासाठी कोर्टाच्या पायऱ्या चढत होते. आपल्या मुलाला विनाकारण अटक करण्यात आली असून त्याची सुटका करण्याची मागणी दुबे यांनी केली आहे.
वो कल्याण जा रहा था, हमारे मिसेस का आंखों का ऑपरेशन करने का है, तो ration card ration card office से एक पेपर लेके जा रहा था वहाँ साइन कराने। तो उन लोग हमको डेट देने वाले थे कि कभी ऑपरेशन करेंगे रेटिना का, उसके लिए जा रहा था और उसी रास्ते से जा रहा था वो, वहाँ पर उसको अटैक किया। वो आदर्श स्कूल के पास में पड़ता है उस रोड पर। रात को उसके दोस्त ने बोला कि उसको अटैक किया है, उसको उसने मैसेज किया था लड़के ने, उसको उसके दोस्त को। हाँ, पुलिस से बात किया हमने, पुलिस के बाद मेरी ये फाइल भी थी, तो उन्होंने बोला कि मैं कुछ नहीं कर सकता हूँ, वो दूसरी पुलिस ने पकड़ा है, वो कोर्ट में जाएगा, वहाँ से आपको जो करने का करो। वो जा रहा था करीब दो बजे। मेरी मांग ये है कि मेरे लड़के को छोड़ना चाहिए।
हम हम तो हमारा एक ही लड़का है और वही सब करने वाला है। हम लोग तो मतलब चल भी नहीं सकते। हमारा जो भी है भाजी पाला जो भी लाना देना जो भी करना है वो सब वही करता है। अभी हम तो समझो ऐसे तो पाँव से विकलांग है ही, एकदम दिल से भी विकलांग हो गए। मेरे को डायबिटीज़ है, मेरा एक पाँव का अंगूठा काटा है और दूसरा भी सड़ गया है, उसका भी ऑपरेशन करने का है। और मेरी मिसेज के दोनों आँखों का मोतियाबिंद का ऑपरेशन हुआ है और उनका रेटिना का मतलब वो करके भी दिख नहीं रहा है, तो रे डॉक्टर ने बोला रेटिना का ऑपरेशन करना पड़ेगा, तो उसके लिए वो फॉर्म लेके वहाँ जा रहा था साइन कराने के लिए। उन लोग डेट देने वाले थे कि कभी ऑपरेशन करेंगे, तो उसी समय उन्होंने पकड़ लिया उसको रास्ते में।
दरम्यान बदलापूर आंदोलनाप्रकरणी बदलापूर पूर्व आणि पश्चिम पोलिसांनी जे तीन गुन्हे दाखल केले आहेत त्यात अटक करण्यात आलेले बरेच जण हे आंदोलनातील नसल्याचा दावा या आंदोलकांची बाजू न्यायालयात मांडणारे वकील ॲडव्होकेट सत्यन पिल्ले यांनी केला आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये काही जण विद्यार्थी असून त्यांच्याकडे कॉलेज, क्लास यांचे I card सापडले आहेत. काही जण नियमित कामावर जाणारे प्रवासी असून त्यांच्याकडे रेल्वेची तिकीटं आणि पास सापडले आहेत. काही जण आपल्या घरासमोर उभे राहून आंदोलन बघणारे रहिवासी आहेत. मात्र या सर्वांना पोलिसांनी विनाकारण अटक केल्याचा दावा ॲडव्होकेट सत्यन पिल्ले यांनी केला आहे.
मला बरेच अ, आरोप ज्यांनी आंदोलनकर्ते होते, ज्यांना आणलं होतं त्या आंदोलनकर्तेही नाही आहेत. असे बरेच अ, निर्दोष व्यक्ती आहेत ज्यांना पोलिसांनी अटक केलेलं आहे. त्यामध्ये काही स्टुडंट आहेत जे कॉलेजला जात असताना, क्लासला जात असताना त्यांना पोलिसांनी पकडलं, कारण ज्यावेळेस धावपळ झाली तेही घाबरून धाव पळाले तर पोलिसांनी त्यांनाही पकडलेलं आहे. काही आपल्या घराच्या समोर उभे असताना त्यांना पकडलेलं आहे. काही जॉबला जाताना ज्यांच्याकडे रेल्वेची तिकीट आहे, जे रेग्युलर रेल्वेने प्रवास करतात त्यांनाही पोलिसांनी पकडले. असे बरेच आहेत ज्यांचं या घटनेशी काही संबंध नसताना त्यांना पोलिसांनी अटक केलेलं आहे. आम्ही काल ऑलरेडी आर्ग्युमेंट तसंच केलेलं आहे आणि कोर्टाने त्या ऑर्डरमध्ये सुद्धा घेतलेलं आहे की असे विद्यार्थी आहेत, त्यांचे I card आहेत, काही असे आहेत जे तिथे बदलापूरला काम करतात त्यांचेही I card आहेत, तेही आम्ही कोर्टापुढे अ, म्हणणं मांडलं होतं आणि म्हणूनच कोर्टाने काल इमिडिएटली त्यांची एम सी आर केलेली.
या सगळ्यानंतर मंगळवारी झालेल्या आंदोलनाप्रकरणी पोलिसांच्या हाती खरे आंदोलक न लागल्यामुळे जो दिसेल त्याची धरपकड करण्यात आली आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक Reshmatai Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.